नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एच पी अकॅडमी या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. सर्वात प्रथम आपण जे व्हिडिओ सांगतोय, आपले व्हिडिओ बघताय तुम्ही, व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे अभ्यास करताय ना मित्रांनो? केलाच पाहिजे, नसता केला नाही तर तुम्ही मागे पडणार आहात, लक्षात घ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये साठ पर्यंत लेखी येते पण साठ पेक्षा जास्त मार्क मिळत नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी आजचा या हा व्हिडिओ बनवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचे एकमेव कारण म्हणजे मानसिक समाधान आणि दुसरी गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना एक हेल्प मिळावी, विद्यार्थ्यांमध्ये एक मोटिवेशन मिळावं, विद्यार्थ्यांना एक व्यवस्थित ट्रॅक मिळावं. कारण विद्यार्थी जर इथे चुकला तर शंभर टक्केच येत्या काळामध्ये त्याला मार्क कमी, ग्राउंडमध्ये कॉन्फिडन्स कमी असल्यामुळे ग्राउंडमध्ये मार्क कमी येतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सेल्फ करत असाल, अकॅडमिक करून करत असाल किंवा कसं करताय ते मला कमेंटमध्ये सांगा. अकॅडमिक करून करत असाल तरीही काही काळजी घेणं गरजेचं आहे, सेल्फ करत असाल तर तरी पण काळजी घेणं गरजेचं आहे. दोन्ही गोष्टी करत असताना कोणत्या गोष्टीची अडचण येत आहे मित्रांनो, साठ मार्क किंवा पन्नास मार्क पडणं हे कॉमन मार्क आहेत, सर्वात महत्वाचं लक्षात घ्या. कॉमन मार्क आहेत साठ मार्क, पन्नास मार्क, सत्तर मार्कापर्यंत कॉमन मार्क आहेत. च्या पुढे आपली लेखी गेलीच पाहिजे. यासाठी काय करणं गरजेचं आहे? सर्वात प्रथम तुम्हाला जर साठ टक्के, सत्तर टक्के, पाच पंचावन्न टक्के अभ्यास झालेला असेल, आता याच्या पुढे काय करणं गरजेचं आहे? तर मित्रांनो, ज्यांचं सत्तर टक्के झाले त्यांनी <clears throat> लक्ष द्या, त्यांनी काय करायचंय, पेपरवर खूप भर द्यायचं, अफाट पेपर सोडवायचे मित्रांनो, पेपर सोडवा. आता पेपर सोडवताना कोणती गोष्ट करणं गरजेचं आहे ते सांगतो, इथे तक्त्यामध्ये देतो. तुमचे हे तीस प्रश्न चुकतायत, बरोबर? हे तीस प्रश्न चुकतायत. आता मित्रांनो, मराठी व्याकरणमध्ये किती चुकतायत? आता समजा मराठी व्याकरणमध्ये दहा प्रश्न चुकलेले असतील, त्यानंतर गणितामध्ये, अंक गणितामध्ये, अंक गणित या विषयामध्ये तुमचे सात प्रश्न चुकलेले असतील, त्यानंतर बुद्धिमत्ता घटकामध्ये तुमचे साधारणपणे तीन प्रश्न चुकलेले असतील, आणि तुमचं जीएस जी के मध्ये, जीएस आणि जी के मध्ये साधारण तुमचे दहा क्वेश्चन गेलेले असतील. या चार विषयामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न गेलेले असतील तर त्याचा एक रखाना तयार करा. माझे तीस प्रश्न कुठे चुकलेले आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये मी कमी पडतोय. आता त्याच्या पुढे जाऊन सुद्धा अजून एक गोष्ट करायची, मराठीमध्ये कोणते टॉपिक, कोणते टॉपिक इकडे लिहायला लगेच, कोणते टॉपिक आपले चुकले. आता तुमचा समास चुकलाय, वर्णमाला चुकलेली आहे, अलंकार चुकलेला आहे, म्हणजे दहा प्रश्न आपले कुठले चुकलेले आहेत ते टॉपिक रिवाइज करा मित्रांनो, त्या टॉपिकवर भर द्या, तात्काळ भर द्या. तुम्ही जर एक पेपर सोडवलात, तुमचे हे प्रश्न चुकलेले आहेत तीस, कशामध्ये चुकलेत, कोणत्या घटकावर चुकलेत, दुसऱ्या वेळेस त्या घटकावरील आलेले प्रश्न आपले चुकले नाही पाहिजे. म्हणजे पेपर आपल्याला डेली एक सोडवायचा आहे. ज्यांची साठ, पासष्ट, सत्तर लेखी आहे त्या विद्यार्थ्यांनी.
साठ, पासष्ट, सत्तर ज्या विद्यार्थ्यांची लेखी सध्या आहे, डेली एक पेपर सोडवा, चुका शोधा, कोणते घटक चुकतायत त्याच्यावर जास्त भर द्या, तुमचा अभ्यास डायरेक्ट सत्तरचा ऐंशी टक्के होऊन जाईल लगेच. म्हणजे आठ ते दहा दिवसातच तुम्हाला लक्षात येईल की आपला अभ्यास वाढत चाललेला आहे, आपल्या अभ्यासामध्ये भर पडलेली आहे. रटाळपणे प्रत्येक जण वरवरच्याच गोष्टी करून चालणार नाही मित्रांनो. वरवरच्या गोष्टी सर्वांनाच येतात. बडबड गीते आपण लहानपणी पाठ करतो तसं वरवरच्या गोष्टी सर्वांनाच कॉमनली आल्या तरीही आपला रिझल्ट येणार नाही. त्यामुळे त्या गोष्टीवर जास्त भर देणं गरजेचं आहे. अशी स्ट्रॅटेजी आहे का? आणि तुम्ही समजा आज एक पेपर सोडवला, आजच्या पेपरमध्ये तुम्हाला पासष्ट मार्क आले, उद्या सोडवला सदुसष्ट आले, तिसऱ्या पेपरमध्ये तुम्हाला डायरेक्ट पंचावन्नच आली. मित्रांनो लक्षात घ्या, इथं खचून जायचं नाही, इथं खचायचं नाही. अरे बाबा पंचावन्न का आले, माझे पंचेचाळीस प्रश्न का चुकले, त्याच्यावर भर द्यायचं, लक्षात घ्या. मग तुम्ही अकॅडमीत असाल, सेल्फ स्टडी करत असाल, घरी बसून अभ्यास करत असाल, एकटे असाल, दुकटे असाल, परिस्थिती कमजोर असेल, याचा काही एक फरक पडत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. या स्टेप बाय स्टेप तुमचा अभ्यास वाढला पाहिजे, अभ्यासावर भर दिली पाहिजे, अभ्यासामध्ये कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे याच्याकडे जास्त जो भर देईल तोच आगामी काळामध्ये जे की कॉमन मार्कापेक्षा इतरांपेक्षा वेगळं काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. लक्षात घ्या, इतरांपेक्षा वेगळ्या गोष्टी करून आपल्याला आगामी काळामध्ये या पोलीस भरतीमध्ये शंभर टक्के यशस्वी व्हायचं आहे. आता दुसरा मुद्दा म्हणजे तुमचा असे मार्क ग्रोथ होत गेले पाहिजे. चार चार नंबरला डायरेक्ट तुम्ही पंच्याहत्तर ला पोहोचलात, पाचव्या पेपरमध्ये ऐंशी मार्कापर्यंत पोहोचलात. आता विद्यार्थी मित्रांनो हे का झालेलं आहे? कारण आपल्यातले यातले कॉमन प्रश्न, यातले किती साधारण पस्तीस प्रश्न चुकले होते आपले, यातले साधारण सदोतीस प्रश्न चुकले होते, सॉरी यातले अं, यातले सदोतीस सदोतीस नाही, यातले तेहतीस प्रश्न चुकले होते, यातले पंचेचाळीसच, यातले डायरेक्ट पंचवीस प्रश्न चुकलेले आहेत, यातले वीस मार्क आपले कुठे गेलेत हे पाहिलेलं आहे. आता याच्यामध्ये डायरेक्ट ऐंशी मार्क होण्याचं कारण काय हो? आपण जे आपलं येत नाही त्या गोष्टीवर भर दिलेला आहे. काय केले? आपल्याला जे गोष्टी येत नाहीत त्या गोष्टीवर भर दिलेला आहे. आणि जाता जाता एक सांगतो मित्रांनो, माझा सुद्धा ऑनलाईन क्लास होता, पण विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन लेक्चर किती अटेंड करायचे हे आपण आपल्याला ठरवायचं आहे. सध्या समाजामध्ये झाकपॅक लोक आणले जातात. झाकपॅक आता तुम्हाला माहितच आहे, झाकपॅक आणून विद्यार्थ्यांचा टाइमपास होतोय का?
याकडे सुद्धा लक्ष द्यायचंय. आपण दिवसभर लेक्चर करत बसलात, फ्रीवाले आहेत फ्रीवाले आहेत करत बसा करत बसा, नेट संपेपर्यंत करत बसाल तर मित्रांनो तुमचा तुम्ही वेळ वाया घालवताय का एकदा लक्षात घ्या. कारण ते ते त्यांचं काम डेली करते, त्यांना ऍडमिशन मिळवण्यासाठी ते करतच असतात. त्यामुळे आपल्याला आपला वेळ कुठं गुंतवायची, कोणते लेक्चर अटेंड करायचे याकडे लक्ष द्या. आणि हा माझा संपर्क क्रमांक आहे मित्रांनो, ऑफलाईन अकॅडमीला सुद्धा भेट देऊ शकता तुम्ही. कुठे आपल्या ऑफलाईन अकॅडमी भोसरी पुणे या ठिकाणी आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला, तुमचे साठ पासष्ट मार्क असतील तरीही घाबरून न जाता स्टेप बाय स्टेप आपल्या मार्कामध्ये ग्रोथ कशी होईल अशा स्ट्रॅटेजीनुसार जर तुम्ही अभ्यास केलात तर नक्कीच तुम्ही नव्वदचं टार्गेट गाठायला कुठलीच हरकत नाही. स्ट्रॅटेजी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि विद्यार्थी मित्रांनो बेल आयकॉनची घंटा दाबा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.